आज होता विश्वाचा वाढदिवस, एकवीस फेब्रुवारी.
पाय पकडू विश्वा.
सकाळी विश्वा लवकर उठला, मग त्याला उठणं लावलं सर्वांनी. विश्वा फार फार आनंदात होता आणि उठणं तर त्याचा म्हणजे आवडीचा विषय आहे. मग उठणं लावलं, नंतर आंघोळी केली, नंतर त्याच्या आवडीचे आज सगळे पदार्थ बनवले होते. जेवणात काय काय होतं ते तुम्हाला तोच सांगेल. भांडू भांडू त्याने सगळं बनवून घेतलं होतं. म्हणजे काहीच माझा आज बड्डे आहे, त्याच्यामुळे कोणाचं मी काही ऐकणार नाही, मला जे पाहिजे ते मला जेवायला पाहिजे. तर मग तशा प्रकारे काही त्याच्या माईनी पदार्थ करून आणले होते, काही मी म्हणजे त्याच्या आईनी बनवले होते. नंतर त्याच्या सर्वांनी औक्षण केलं, त्याच्या मावशांनी औक्षण केलं, मी औक्षण केलं. आणि नंतर मग विश्वा जेवायला बसला. विश्वाच्या ताटात बघा, विश्वास सांगेल काय काय येतं.
वडी इथं बिट्ट्या.
काय काय विश्वा जेवायला?
बिट्टी आईची आहे, वरण, रव्याची वडी,
हम्म. हम्म.
वांगा, बट बटाटा आणि अजून हे लाडू.
हम्म. हम्म.
बीट आता बिट्ट्या आल्या, पुरणपोळी आणि आणि श्रीखंड.
हम्म. हम्म. आणि श्रीखंड. हम्म.
नंतर मग संध्याकाळी जे आहे आमचा बाहेर जेवायचा प्लॅन होता, नंतर निघालो. आता विचार सुरू आहे कुठल्या हॉटेलमध्ये जेवायला जायचं. तुम्हीसुद्धा कळवा ना, अमरावतीत जे राहत आहेत की अमरावतीत म्हणजे असं फॅमिलीसाठी बर्थडेचं सेलिब्रेशन करू शकतो असं बजेट फ्रेंडली हॉटेल कुठलं आहे. नंतर मग आम्ही टॉप अँड टाऊनची काहीतरी अशी टापरी हॉटेल सेंटरच्या समोर आहे, तिथे आम्ही गेलो.
विशू,
आम्हाला फार काही असं भरपूर खाली वगैरे जेवायची नव्हती, थोडा चटकरपट्टा ट्राय करायचं होतं सर्वांनाच. आणि म्हणून मग आम्ही आधी तर बर्थडे सेलिब्रेट केला, केक कट केला.
तिकडे चला.
नंतर विश्वाला गिफ्ट्स मिळाले, त्याच्या मावशीने त्याला गिफ्ट्स दिले वेगवेगळे. आणि काय काय gift मिळाले तोच तुम्हाला explore म्हणजे जेव्हा unpack करेल तेव्हा ते त्याची इच्छा आहे की जवळ तुम्हाला दाखवायचे, तर तो तुम्हाला तो दाखवेलच.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Vishwajit, happy birthday to you.
नंतर विश्वाने केक cut केला, आम्ही थोडा थोडा केक त्याला भरवला.
कोणाला खाऊ घालता ना तुम्ही?
नंतर आम्ही नाश्ता केला.
फोटोच काढता का?
इथले जे आहेत मला फार काही इथली चव स्पेशली मला फार काही आवडली नाही. आणि मेन म्हणजे जी सर्व्हिस आहे ती मला काही फारच ओके ओके वाटली, कारण की साधी दाबेलीची ऑर्डर दिली होती, यायला त्यांनी एक तास लावला आणि दाबेली जी आली त्याला चवच नव्हती. अगदी साध्या बर्गरच्या बनमध्ये त्यांनी आम्हाला दाबेली बनवून दिली. नंतर केक खाल्ला थोडा थोडा आणि विश्वा मग फार एक्सायटेड होता.
म्हणजे मस्त बर्फात एक वातावरण वेगळं असतं.
त्यांनी फ्रेंच फ्राईज, मोमोज असं तसं ट्राय केलं आणि मग आम्ही नंतर आईस्क्रीम खाल्लं. मग यांनी छोटे छोटे ट्राय केले ऑप्शन आणि बलून फोडायचे राहून गेले
बलून नाही फोटो. चलो, बस बस बस.
अशी नसते ते, कडक असते, ते वेगळा इथचा प्रकार वेगळा.
बलून फोडले. ही आहे दाबेली. मग तुम्ही कोणत्या अँगलने तुम्हाला दाबेली वाटते आहे बघा.
माझा युट्यूबचा व्हिडिओ काढ.
तोंडाची दाबेली खाल्ल्यानंतर चवच गेली. मग आम्ही बाहेर जाऊन पाणीपुरी खाल्ली, परत तुम्हाला चव
हा.
वरचा.
आणली आणि आईस्क्रीम खाल्ला. आणि अशा प्रकारे आजचा दिवस सेलिब्रेट केला.
मी आधी आईस्क्रीम खात नव्हती ना, चॉकलेट आणायला लागलं.
धन्यवाद.